कुठं गायब झाला?
अरे मी स्वतः वाघासारखा गडी असताना मला काय कोणाची गरज आहे? मी एकटाच बास होतो.
कुठलं तुम्ही बोंबलं हिंडत जरा?
खाली बिबट्या दिसला होता.
काय मागावा लागला का?
सगळ्या गावात गस्त घालतोय. गावात चाललंय आमचं काम.
बर बर. ए गाना,
नुसतं हान म्हणा, उचलून बिबटे डांबरा पाट्टू.
अरे कुणाला हाण तू दाना दाना गेला मला सोडून पळून काना काना.
भाव शिर सलामत तो पगडी पचास. हे तर तुपा सुद्धा पाणी झालं. बिबट्याचं जसं नाव ऐकलं तसं पायातली जमीनच सरकली.
अरे गाना,
म्हणजे रामभाऊ काय संकट बिंकट आलं काय तुमच्या?
संकट रामभावर अ, नाही तसं काय नाही. अ, ते जरा साईडला गेलतो.
ए, आण- हा
झाली आपण बी झोपू, बिबट्याला घटकाभर पडू द्या. काय झाले?
आणि उद्याच्याला काय करू आपण, त्या बिबट्याच्या पायाचं माग बघू आपण आणि वन खात्याला कळू.
हा, म्हणजे- हा ठस.
हा ठस काय असेल ती.
नाही, नाही. काय ए, ते तसले आहे का ते तुमच्याकडे बारका ते अरे डोळे दाखवून बघते ते ड्रोन, ड्रोन.
दुर्बीन, दुर्बीन.
काय?
दुर्बीन.
हा,
दोन, हा. दुर्बीण आहे का कोणाकडे?
नाही नाही बघू. दुर अरे बारक ठेसा असतात काय व बिबट्याचं मोठाला ठेसा असतात.
बघा.